इथं कुठेच नाही असे दरवाजे. आणि मग कसं बंद करतात?
सगळं असतं राहणार.
24 तास?
24 तास.
बापरे.
तुम्ही रात्री 1 वाजता या, 2 वाजता या, कधी पण असं
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि आज मी चाललो आहे एका महाराष्ट्रातील अशा देवदर्शनासाठी, एक असं ठिकाण जिथल्या घरांना दरवाजे नाही, जिथल्या दुकानांना दरवाजे नाही, जिथे कधी चोरी होत नाही असं म्हणतात. सो तुम्ही गेस केले असेल जर तुम्ही महाराष्ट्रातले असतील तर मी चाललो आज शनी शिंगणापूरला. तर आपण तिथे जाऊन आहे ना आज बघणार आहोत की खरंच असं का आहे. प्रवासासाठी माझ्यासोबत आहे माझा ब्लॅक पॅन्थर आणि माझी फॅमिली. मामा भांजे की जोडी जा रही आज शनी शिंगणापूर. आपण तिथं जाऊन बघणार आहोत खरंच असं आहे का की त्या गावात चोरी होत नाही आणि का चोरी होत नाही ते पण आज आपण तिथल्या गावकऱ्यांसोबत बोलून बघू. सो खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि आमच्यासोबत प्रवासात जोडले जा. शनी महाराजांचं दर्शन घेण्या अगोदर आम्ही सर्वप्रथम जाऊ हनुमान. असे का करतात याची पण एक कथा आहे, मी ते पुढे सांगतो. तर सगळ्यात पहिले जसं शनी शिंगणापूरला जाण्या अगोदर म्हटलं जातं आणि प्रथा आहे की शनिदेवांचं दर्शन करण्या अगोदर बजरंगबलींचे पण दर्शन केलं पाहिजे. पुराणांमध्ये अशी कथा आहे की शनिदेवांना रावणाच्या तावडीतून जेव्हा हनुमानजींनी मुक्त केले तेव्हा शनिदेवांनी त्यांना सांगितले की जे कोणी त्यांना माझ्यामुळे काही त्रास होणार नाही आणि तेव्हापासून बजरंगबलींची आराधना शनिदेव महाराजांच्या पहिले केली जाते. ते बोलतात ना की त्यांची मैत्री होती असं मी म्हणजे एक कथा ऐकलेली. आणि प्रत्येक बजरंगबलींच्या मंदिरातही शनिदेवांचा फोटो असतो आणि शनिदेवांच्या मंदिरातही बजरंगबलींचा फोटो असतो. सो प्रवासाला सुरुवात झाली. आत्ता आम्ही सध्या आहे निफाडमध्ये आणि हे आहे संतवन. एक अप्रतिम व्हिडिओ आहे या गावाच्या इंट्रोडक्शनसाठी.
खेडले झुंगे या गावामध्ये आपले स्वागत आहे. या गावाची ओळख म्हणजे श्री वैकुंठवाशी हरिभक्त परायण योगीराज तुकाराम बाबा यांची समाधी आहे. आणि हो, येथे अभय वरद श्री हनुमान यांची 111 फूट उंच मूर्ती आहे. चला तर मग बघू गोदावरीची तिरी वसलेले हे गाव कसे दिसते.
सो संतवनात एक खूप मोठी मूर्ती आहे बजरंगबलींची. हे बघा माझ्या मागे तुम्हाला दिसू शकते. तर आता आम्ही दर्शन करणार आहे आणि त्यानंतर मंदिर आहे, मंदिरात दर्शन करू आणि मग इथून जाऊ मामाला घेण्यासाठी, कारण शनिदेवाच्या दर्शनासाठी मामा भांजे जातात असं म्हणतात. जातात तर सर्वच, परंतु मामा भाचे गेल्यानंतर एक शनिदेवांचा चांगला आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. सो चला पहिले बजरंगबलींचं दर्शन घेऊन टाकूया आपण. ही मूर्ती जी आहे ती 111 फूट उंच आहे आणि अतिशय भव्य मूर्ती आहे. इथं आल्यानंतर ना खूप मनाला प्रसन्नता येते आणि असं वाटते की खरंच बजरंगबली आहे आपलं रक्षण करण्यासाठी. जय बजरंगबली. शनिदेव खरंच बोलले होते, जे माझ्या दर्शना अगोदर हनुमानजींचं दर्शन करतील त्यांना माझ्या कोपापासून संरक्षण मिळेल. इथे हे नवग्रह मंदिर आहे. इथे सर्व नवग्रहांची पूजा एकत्र केली जाते. यामध्ये कोणते कोणते तर सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे सर्व ग्रह स्वतंत्र मूर्ती किंवा स्तंभाच्या स्वरूपात बसवलेले असतात. ग्रहांची शांती करण्यासाठी, कुंडलीतील दोष कमी करण्यासाठी, आरोग्य, नशीब, पैसा आणि मानसिक शांततेसाठी, आयुष्यातील अडथळे कमी करण्यासाठी ह्या नवग्रहांची पूजा केली जाते. सो त्यामुळे इथे हे नवग्रहांचं मंदिर आहे. असं भव्य पटांगण आहे बाहेर, मस्त बसायला सर्व. इथे कसं संध्याकाळी काही सत्संग वगैरे असला तर सर्व गावातले लोक येतात, सगळा सत्संग वगैरे इथे होतो आणि मन प्रसन्न पण वाटतं. खूप छान परिसर आहे. प्रवासात आम्ही निघालो आता, मी, माझे मामा, माझा दादा आणि लहान मामाचा मुलगा म्हणजे छोटा भाऊ, तर त्याचा मामाला पण घ्यायचंय आता आम्हाला, म्हणजे मामा भाचे होऊन जातील. आम्ही दोघं भाऊ, मी आणि माझा मोठा दादा, आम्ही दोघं भाऊ आणि आमचा हा मामा आणि सोहमचा मामा आता आम्ही त्याला घ्यायला चाललो, म्हणजे मामा भाच्याची जोडी. आणि अन्वितचे मामा आम्ही, मी है ना, अन्वितचा मी काका, काका हा तू मामा, म्हणजे सगळे मामा भाच्याचीच जोडी झालेली आहे. आणि आता आम्ही चाललोय प्रवास, आम्ही चाललोय देवदर्शनासाठी. पण माझ्या मामांची काही झोपच आवरत नाहीये, कारण सकाळी 6 वाजेपासून निघालोय आणि त्यांना असं झालंय की कधी झोपून कधी नाही. तर मग आम्ही त्यांना बळच, मी कॅमेरा चालू केला, त्यांना म्हटलं उठा, हे बघा कसे असं असं म्हणत आहे, असं चाललंय त्यांचं. पण मग काय, चला. हा तुला सासूरवाडी झालं का बाबा, पायच निघत नाही इकडून त्याचा.
थंडी वाजून राहिली, ऊन पडलंय.
खरंय. अहो डायरेक्ट भांडण केलंय, मला जायचं चहा प्यायला, तिथं जायचं चहा प्यायला. हे कधी घेतलं हो मामी कुत्र?
घेतलं नाही, आणलं. 2-3 महिने झाले. 3 महिने झाले.
कोल्हाच दिसतो ना तो.
हे बघ, इकडून काढणं मी. हस्की ते. हस्की.
बापरे, लय शिकवलंय त्याला.
मग इकडे बाहेर आहे गुरु.
बसतो पण का?
ओके.
ट्रॅक्टर नाही ना चालवत?
ट्रॅक्टर पण चालवतो.
<laughs>
ए बाई, असं नाही. ए बाय, असं वर आहे. अ बाय, असं वर कर.
हा.
ते संपू दे. हा.
अरे वाढवा तरी. एवढं वरून का?
काय भैया,
अरे त्याला आता
स्लो फेकायचं, स्लो.
लहान आणलं का?
बापरे, लयच खत्री घेतलंय.
अगं, त्याला इकडून घ्यायचं होतं.
इथून आता मामांना घेतलं सोबत आणि आता इथून पहिले शिर्डी.
आता आम्ही आलो आहे शिर्डीमध्ये, साईबाबांची नगरी. सध्या इथे एक चमत्कार घडला. तुम्ही पण बघितला असेल एखादा व्हायरल व्हिडिओ. उत्तराखंडमधील एक कुटुंबाने असा दावा केला की त्यांचा मुलगा हा जन्मापासून एका डोळ्याने अंध होता आणि त्याला तिथे दृष्टी आली. सो तेव्हापासून म्हणजे द्वारकामाईमध्ये हा चमत्कार बघायला मिळाला.
पोहोचलो आम्ही शिर्डीला. आता पहिले बाबांचं दर्शन घेऊ. सध्या इथे खूप चर्चा झाली एका चमत्काराची. द्वारकामाईला प्रचंड गर्दी आहे, तर बघू आता किती वेळ लागतो आम्हाला दर्शनाला. आणि आलोच आहे तर सर्व दर्शन घेऊनच पूर्ण फॅमिली शनी शिंगणापूरला प्रस्थान करू.
जी द्वारकामाई या अगोदर म्हणजे आपल्याला दर्शनाला एकदम सोपं होतं, पण जेव्हापासून ते चमत्कार घडला आणि त्या अंध मुलाला जेव्हापासून दृष्टी आली तेव्हापासून द्वारकामाईची गर्दी अक्षरशः मंदिरात गर्दी होती तितकी व्हायला लागली. लोक 4-4 तास, 5-5 तास लाईनीत उभं राहून दर्शन घेऊन राहिले द्वारकामाईमध्ये. आणि असं बोललं जातं की द्वारकामाईमध्ये खरंच साईंचा सहवास होता. सो आम्हाला पण म्हणजे एवढा वेळ तर नव्हता थांबता येणार, त्यामुळे आम्ही इथूनच दर्शन घेतलं आणि पुढे मंदिरात दर्शनासाठी वाटचाल केली. पण त्या अगोदर ही गर्दी बघून खरंच आश्चर्य वाटलं की देवाला देखील चमत्कार दाखवावा लागतो त्याच्या दारात लोकांना आणण्यासाठी. तसंच साईंच्या मंदिराच्या तिथे पण बजरंगबलींची मूर्ती आहे आणि तिथेही आम्ही दक्षिणमुखी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेतलं.
तर झालंय आमचं शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन. ॲक्च्युली काय झालं, आम्ही तिथे गेलो आणि वेळ अशी झाली ना की 12 वाजेची आरतीचा टाईम चालू झाला आणि मंदिर बंद केलं. सो आम्हाला मध्ये प्रवेश नाही मिळाला, बट मग आम्ही मुखदर्शनासाठी गेलो तर मुखदर्शनालाही बंद केलं होतं गेट आणि त्यामुळे मग आम्हाला दर्शन नाही घेता आलं. सो आम्ही मग काय केलं, बाहेरूनच शिर्डीच्या साईबाबांना प्रणाम केला, माफी मागितली आणि त्यानंतर हनुमानजींचं दर्शन घेतलं, पुन्हा त्यानंतर चावडीचं दर्शन घेतलं आणि मग आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. ॲक्च्युली काय आहे, आम्हाला संध्याकाळी लवकर पोहोचायचं आहे 6 वाजता एका ठिकाणी अजून. सो टाईम आम्ही कव्हर करतोय आणि ऑलरेडी आम्हाला आमच्या स्केड्यूलप्रमाणे 1.5 ते 2 तासांचा डिले झालेला आहे. सो त्यामुळे मग प्रवासात आम्हाला थोडीशी घाई करावी लागते. अजून एक गोष्ट अशी की आम्ही पुढे वनभोजन करणार आहे.
वनभोजनाचा स्वाद घ्यायचा आहे. हॉटेलला नेहमीच खातो, बट आज आम्हाला म्हणजे मामा आहे ना, हे मामा यांच्या मम्मीने म्हणजे आजीने आमच्या डबे बांधून दिले मस्त आणि ते बोलले की बाहेर खा कुठेतरी वनभोजन करूया मस्त. सो त्याचा पण आज एक अनुभव होऊन जाईल आपल्या ब्लॉगमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही आता शनी शिंगणापूरपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि जसं आम्हाला एक टर्न लागल्यानंतर आहे ना खूप सारे असे स्टॉल दिसले जिथे असे झाडांखाली ऊसांचे रसवंती लागलेले आहे. वनभोजन करण्यासाठी याच्यापेक्षा जास्ती परफेक्ट जागा कुठे भेटणार नाही असं मला वाटतं. आता आम्ही इथे ठरवलं आहे बसायला जेवायला आणि इथे ना बघितलं तर जवळपास कुठे जास्ती हॉटेल्स नव्हते. सो मग एकच हॉटेल मिळालं खूप लांब आल्यानंतर, तिथे फक्त मिसळ होती. सो मिसळ पार्सल घेतली आणि घरून आणलेले डबे. तर इथे फक्त आता जेवण झालं की यांच्याकडून आपण उसाचा रस पिऊ मस्त थंड थंड आणि वनभोजनाचा इथे आनंद घेऊ. खूप खूप म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम मनमोहून घेणारं ठिकाण भेटलंय. असं वाटतंय ना की काय म्हणतात ना की अशा ठिकाणी बसल्यानंतर जेवण पण जरा जास्ती जातं आपल्याला. इथे शेड पण आहे, ते बोलले शेडमध्ये बसा, पण आम्ही म्हटलो नाही, आम्ही झाड असं खाली बसायचं आहे आम्हाला, तर झाडांच्या खाली झाडाच्या सावलीत बसूया मस्त.
काय म्हणत होतो मला त्या शेडपेक्षा आहे ना, हा जरा वेगळं काहीतरी.
हा असं झाडाखाली भारी वाटतं,
ते नारळाचं झाड.
झाडाखाली जेवायचं म्हणजे हेच लय वेगळे.
मजा तर आहे भाऊ. म्हणून आपण शोधत आलो एवढं.
आता आपण
हे बघा मस्त घरून गवारची भाजी आणली आहे, कांदा लिंबू मिसळ आणून दिला. इथे सोहमचा उपवास आहे म्हणून साबुदाणा आहे, बाकी आम्ही सगळे चपाती गवार आणि ठेचा, भाकरी ठेचा खातोय. लय भारी, लय टेस्टी, लय टेस्टी. हा मस्त जेवण झालं, एकदम प्रॉपर मेजवानी होती आमची. आणि एक गोष्ट सांगू, आजकाल आपण शहरी भागात बघतो किंवा इतर बऱ्याच भागांमध्ये काय होतं की लोक त्यांच्या हॉटेलमध्ये मोठे मोठे बोर्ड लिहितात की बाहेरील खाद्यपदार्थ मध्ये आणण्यास मनाई आहे किंवा आपण जे डबे घेऊन जातो ते खायला आपल्याला परवानगी नसते. परंतु ह्या काकांनी इतकं मस्त बांधलेलं इथे, मस्त झाडांची सावली आहे, त्यांचं शेड आहे इथे. त्यांनी आम्हाला म्हणजे रस तर आम्ही आत्ता घेतोय, परंतु त्यांनी आम्हाला रस घ्या म्हणूनही बोलले नाही. आम्ही बोललो की आम्हाला टिफिन आणलेलं, ते बोलले बिंदास इथे बसा, खुर्ची घ्या, पाणी घ्या. खरं सांगतो म्हणजे जाम भारी वाटलं की असंही अजून इथे आहे, नाहीतर शहरी भागात हे समाप्तच झालेलं आहे. म्हणजे कधीच कोणी कोणासाठी माणुसकी जपत नाही, पण इथे ते बघायला मिळालं आणि खूप छान वाटलं इथे आल्यावर. सो आम्ही या लाकडी घाण्यातून निघालेला उसाचा रस मागवला आणि सगळे आता उसाचा रस पिणार आहे.
ते बाबा.
सो पोहोचलो आम्ही शनी शिंगणापूरला. आताच गाडी जस्ट पार्क केली आणि आता बघूया, पहिले मंदिरात दर्शन घेऊन येऊ आणि त्यानंतर मग इथली काय सत्यता आहे आणि कशामुळे ते दरवाजे वगैरे नाही हे सगळं आपण इथल्या लोकांसोबत चर्चा करू. त्या अगोदर सर्वप्रथम आलोय तर शनी महाराजांचं आपण दर्शन घेऊन येऊ. चला. हे बघा, दुकानांना दरवाजेच नाहीये डायरेक्ट. खरंच रे मामा, हे बघ, दुकानांना दरवाजे नाही एक पण, शटर नाही इथं, कुठेच नाही असे दरवाजे.
दरवाजा वगैरे सगळं असंच राहणार ते 24 तास.
आणि मग कसं बंद करतात? 24 तास? बापरे.
तुम्ही रात्री 1 वाजता या, 2 वाजता, कधी पण असं ओपन राहणार तुम्हाला.
हो.
लॉक सिस्टम वगैरे
आणि मग हे झोपायला जातात तेव्हा?
बंद, फक्त लाईट ऑफ करून जायचं निघून.
क्या बात आहे, भारी राव. हे फक्त आम्ही ऐकलेलं असं, <laughs> पहिल्यांदा फक्त असं. आणि इकडचे घरं पण असेच आहे का?
हा, ही पाठीमाग नुसतं पडदा राहतो, दरवाजा बिरवाजा सिस्टम, पडदा फक्त, बाकी काय क्लोब वगैरे काहीच नाही.
घरं पण असेच? अच्छा, म्हणजे फक्त प्रायव्हसीसाठी पडदा, कुलूप लावायची पद्धत नाही इथे.
या असं पूर्ण स्टेशनरी असो काय असो, पूर्ण ओपन राहणार.
आणि इथे असं काय होतं?
इथं गार वरदान दिलेलं की शनिदेवाने चोरी करा, आंधळा पांगळा कोणी गावच्या बाहेर जात नाही.
अच्छा, म्हणून.
हा,
ओके.
फक्त स्लायडिंग दरवाजा ओढायचं लावायचं, लॉक कडी कोंडा.
शिंगणापूरला जसं आपण ऐकलं होतं की इकडे कोणत्याही शॉपला दरवाजे नाही आणि तसं दादांनी आपल्याला सांगितलं का इथे दरवाजे नाही आहे. बट आता मी तेच त्यांना म्हटलं अजून थोडीशी माहिती द्या मला.
जिथे आम्ही गाडी पार्क केली तिथेच हे शॉप होतं. त्यामध्ये आम्ही फूल, नारळ वगैरे जे पण शनी महाराजांच्या पूजेसाठी आपल्याला लागतं ते सर्व साहित्य इथून घेतलं आणि ते तिथे माहिती देत होते की पूजेचं सामान कसं व्हायचं. जसं की तिथे जे पानं होते ते पानं त्रिशूळवर कसे चढवायचे, काळा कपडा होता तो कसा चढवायचा, त्यानंतर तेल कुठं आपण दान केलं पाहिजे, नारळ कुठं व्हायला पाहिजे आणि दर्शन कसं घेतलं पाहिजे, याबद्दल ते सर्व आम्हाला माहिती देत होते.
सो आता हे सर्व घेतलंय मी आणि आपण थोड्या वेळात बघूयाच काय आहे इथले खरं रहस्य. पण त्या अगोदर दर्शन घेऊन येऊ. आणि दर्शनासाठी आता किती लाईन असते किती नाही माहीत नाही, शनिवार आहे आज, सांगितलं ना. अगोदर एक दुसरा रस्ता होता आणि आता हा दुसरा रस्ता काढलाय. हा अंडरग्राऊंड रस्ता आहे आणि जो मेन गेट होता अगोदर तो बंद झालाय आता.
ओम नीलांजम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शनी शिंगणापूरमध्ये पाऊल टाकताच माझ्या मनात आहे ना पहिला प्रश्न आला, इथे खरंच चोरी होत नाही का? पण अशा एखाद्या घटनेबद्दल इथल्या लोकांनी काही अनुभव सांगितले असेल का? तुम्ही जर शनी शिंगणापूरचे असतील तर नक्की मला तुमच्यापैकी एखादा अनुभव सांगा. आणि एखादी अशी गोष्ट आहे का जिथं चोरीचा प्रयत्न झाला आणि दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीसोबत काहीतरी घडलं? मला अजून दुसरा प्रश्न असा पडतो की इथले लोक दरवाजाविना कसे असे न घाबरता राहू शकतात? भीती आहे की भक्ती आहे? शनी महाराजांच्या नावाने मनात निर्माण झालेला विश्वास की इथल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक अदृश्य मर्यादा जिला ओलांडण्याची हिंमत कुणीही करत नाही.
हे प्रश्न आहे ना मी कुणालाच डायरेक्ट विचारले नाही, पण या गावात फिरताना ना लोकांना बघताना, येणाऱ्या भक्तांना बघताना, त्यांच्या चेहऱ्यावरील श्रद्धा पाहताना ही प्रत्येक उत्तर मला स्वतः जाणवू लागली होती. कधी कधी आहे ना रहस्य शब्दांमध्ये नसतं, ते त्या ठिकाणच्या हवेत असतं आणि शनिशिंगणापूर हे तसंच एक ठिकाण आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताची प्रार्थना वेगळी होती, पण इथे एक विशेष गोष्ट मी जाणवली. शनी महाराजांकडे काही मागायचं नसतं, इथे येऊन फक्त सत्य मार्गावर राहण्याची शक्ती मागायची. मी पण मूर्तीसमोर उभा राहिलो आणि मनात हलक्या स्वरात फक्त एवढंच म्हटलं, शनी महाराज माझ्या आयुष्यात सत्य टिकू द्या, मी चुकलो तर मला शहाणपण द्या आणि मी बरोबर असेन तर माझ्या पाठीशी उभे राहा. इथे भक्त फक्त मोठ्या मागण्या करत नाही, ना पैशाची, न यशाची, न कोणत्याही इच्छा. ते फक्त एक साधी प्रार्थना करतात, हे देवा मला शिस्त दे, मला नीती दे आणि संरक्षण कर. आणि ही प्रार्थना बोलताच मला एक जबरदस्त मनात शांतता जाणवली, जसं की मनातला सगळा भार माझा शनी महाराजांनी हलका करून टाकला.
अरे కూర్చోవా.
आज शनिवार आहे म्हणून भाविकांची पण गर्दी आहे, जरा जास्तच आहे. आणि त्यामध्ये फक्त इथे एक चांगलं आहे की इथे आता म्हणजे दर्शनाला जास्त वेळ लागत नाही, 15-20 मिनिटात दर्शन होऊन जातं. त्यानंतर इथे बर्फीचा प्रसाद मिळतो म्हणून आम्ही कुपन घेतले आणि प्रसाद घेऊन मग इथे थोडंसं गार्डनमध्ये बसायला आलो. हे बाजूला आहे नवग्रह मंदिर. इथे पूर्ण नवग्रह आहे. जसं मी तुम्हाला निफाडच्या संतवनात दाखवलं, सेम इथे देखील तसंच आहे. पूर्ण नवग्रहांची इथे पूजा केली जाते.
सो असा झाला आपला आजचा शनी शिंगणापूरचा प्रवास आणि खूप छान दर्शन झालं. तुमच्यापर्यंत माहिती पण पोहोचवण्यात आली, आम्हालाही तुमच्या निमित्ताने माहिती समजली. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचा मनापासून आभार आणि असंच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत bye bye, good night, take care.